आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. महाराष्ट्राच्या आर्थिक जडणघडणमध्ये, राजकीय जडणघडणमध्ये आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका सहकार क्षेत्राने निभावलेली आहे. ज्यावेळेस नवनवीन सहकार क्षेत्राचं क्रियान्वयन महाराष्ट्र राज्यामध्ये करण्यात आलं होतं, त्याच्यानंतर अनेक उद्योग, अनेक व्यवसाय, अनेक सहकारी संस्था उदयास आल्या, नावलौकिकास आल्या आणि भरभरून असं त्यांनी आपलं काम केलेलं आहे. जवळपास 2 दशके म्हणजे 20 वर्षापर्यंत सहकार क्षेत्राचं एक प्राईम टाईम ज्याला म्हणतो आपण, क्लायमॅक्स टाईम आपण पाहिलेला आहे महाराष्ट्राने. हेच कारण आहे की पुढे चालून जेव्हा या सहकारी संस्थांमध्ये चढावड सुरू झाली, राजकीय कुरघोडीचा विषय सुरू झाला, राजकीय एक ओढताण सुरू झाली, तेव्हापासून काही का प्रमाणात होणार शक्तीचं ज्यावेळेस लक्ष वेधल्या जाते दुसरीकडं, एखाद्या फोकसकडून दुसऱ्या फोकसकडे जर जाते तर मुख्य उद्देशाला बगल दिल्या जाते. तसंच काही सहकार क्षेत्राचं चित्र सध्या महाराष्ट्रामध्ये दिसून पडत आहे. परंतु सहकार क्षेत्राने महाराष्ट्राच्या जडणघडणमध्ये, आर्थिक जडणघडणमध्ये, राजकीय जडणघडणमध्ये जे भूमिका निभावलेली आहे त्याला आपण नाकारू शकत नाही. आजही त्याचं अस्तित्व, त्याची ताकद आणि त्याचं महत्त्व तेवढंच आहे. परंतु आता मात्र स्थानिक सहकारी संस्था म्हणा, सहकारी क्षेत्राशी जोडलेल्या जे काही जर बाजार समित्या एकड दुक्कड जर सोडल्या काही ठिकाणच्या महाराष्ट्रातील, तर अनेक ठिकाणच्या सहकारी संस्था डबघाईस येत आहेत. याला नवीन उभारी द्यायचं जर असेल तर याच इन्फ्रास्ट्रक्चरच्या म्हणजे याच पायाभूत ज्या सुविधा उपलब्ध आहे, ऑलरेडी आहेत, म्हणजे जागा आहे, मोठमोठ्या इमारती आहे, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तर या संस्थांच्या माध्यमातून अजूनही महाराष्ट्रामध्ये एक वेगळी कलाटणी दिली जाऊ शकते. केंद्र सरकारने मागील अनेक वर्षापासून म्हणजे असं म्हणता येईल की मागच्या 2 दशकापासून प्रक्रिया उद्योग म्हणा, स्टार्टअप म्हणा किंवा ज्या काही संस्थान आहेत, ज्या काही डबघाईस येत आहेत त्याला संजीवनी द्यायचं जर असेल तर त्याला आगळी वेगळी संकल्पना राबवून त्या संस्थेला पुनर्उभारणी देण्याचं एक प्रकल्प म्हणा किंवा एक विजन म्हणा किंवा एक काम हाती घेतलेलं आहे. महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्राने त्याला आत्मसात करण्याची गरज आहे. या सहकार क्षेत्राला नवीन भरारी देण्याची गरज आहे. एक साधं जर उदाहरण द्यायचं झालं तर सध्या यवतमाळ जिल्ह्याच्या दिग्रसचा हा जो भाग आहे, दिग्रस परिसरामध्ये आपण हा याचं शूटिंग घेत आहोत, विषय घेत आहोत, तर अख्ख्या भारतामध्ये येथील कापूस ओळखला जायचा. दिग्रस जे नगरी आहे याची ओळख कापूस नगरी म्हणून होती. बैल बाजारासाठी हा प्रसिद्ध क्षेत्र होता. परंतु आणि 10 पेक्षा जास्त जिनिंग होते, 4-4 म्हणजे 3-3 शिफ्टमध्ये काम चालायचं, हजारो मजुरांना या ठिकाणी काम मिळायचं. त्याच प्रमाणात कापूस उद्योजक म्हणजे शेतकरी देखील तेवढाच सक्षम देखील होतं त्यावेळेस.
त्याच याचं महत्त्व, दिग्रसच्या कपाशी केंद्राचं महत्त्व जर सांगायचं झाल्यास बिहार खादी ग्रामोद्योगला येथून कपाशाच्या गाठी जायच्या दिग्रसवरून आणि मुंबई बाजारपेठेमध्ये ज्यावेळेस हर्रास व्हायच्या गठाणीच्या या कपाशीच्या, तर दिग्रसची गठान म्हणून एक ब्रँडिंग होतं. असा या दिग्रसच्या कपाशी मार्केटला मात्र आता अंतिम घरघर लागलेली आहे. कपास उत्पादन कमी झालेलं आहे म्हणा किंवा कोणत्या ना कोणत्या कारणामध्ये शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची त्याला जोड मिळालेली नाही किंवा त्यांना जे एक प्रकारचं मदत मिळायला पाहिजे होते, दर मिळायला पाहिजे होते किंवा शेतकऱ्यांच्या ज्या काही मागणी असतात, अडीअडचणी असतात, तिथं कुठंतरी कमी पडल्यामुळं या क्षेत्राला माघार आलेली आहे. डबघाईस आल्यासारखं सहकार क्षेत्र सध्या दिसत आहे. अनेक संस्था बंद पडत आहे. परंतु याला जर नव्यानं उभारी द्यायची असेल तर आपण जसं कृषीप्रधान आपला देश आहे आणि महाराष्ट्र प्रामुख्यानं कृषी क्रांतीचं केंद्र राहिलेलं आहे संपूर्ण देशाचं, अशा परिस्थितीमध्ये कृषी उत्पादनावर प्रक्रिया उद्योग जर या ठिकाणी उभारण्यात आले प्रत्येक ठिकाणी, हा विषय जरी इथे असला, सहकार क्षेत्राचा असला, तर महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यातला, जिल्ह्यातला हा जवळपास कमी जास्त प्रमाणात हेच चित्र आपल्याला दिसून पडेल. तर या क्षेत्राला जर नवीन उभारी देण्याची जर मंशा असेल किंवा एक मानस असेल तर त्याला प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमातून त्याला उभारी दिली जाऊ शकते. याचं एक साधं उदाहरण सांगायचं झाल्यास, जसं कपाशीचा विषय होता की एक काळात महाराष्ट्र च्या यवतमाळ जिल्ह्याचा हा दिग्रस जे गाव आहे हे संपूर्ण देशामध्ये कपाशीसाठी प्रसिद्ध होता. आता मात्र कपाशीच्या ठिकाणी शेतकऱ्यांनी नगदी पीक म्हणून आता सोयाबीनला आत्मसात केलेला आहे. तर 5 वर्षाआधी जर पाहिलं तर आजच्या सोयाबीनच्या दरापेक्षा दीडपट दुप्पट त्याचे दाम होते, म्हणजे 5,000 ते 5,500 6,000च्या वर देखील याला दर मिळायचे. परंतु आता मात्र सोयाबीनला 3,000 ते 3,200 3,300 पर्यंत भाव मिळत आहे. याचा अर्थ असा नाही आहे की इथे उत्पादन होत नाही, येथे उत्पादन तर आहेच. या दरानं जर म्हणलं तर शेतकऱ्यांना सोयाबीनचं पीक देखील घेणं कठीण आहे, मुश्किल काम आहे. परंतु याला जर दुसरी बाजू पाहिली, शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान जर देण्यात आलं, जे इंटरनॅशनल लेवलचे जे ब्रँडिंग आहे किंवा स्टँडर्ड मानकं आहे, त्या मानकावर इथे बियाणे जर शेतकऱ्यांना पुरवण्यात आलं तर निश्चितच शेतकऱ्याच्या उत्पादनात वृद्धी होऊ शकते. भावामध्ये कमी जास्त फरक जर झाला, कारण की जागतिक बाजारपेठेमध्ये जिथे उत्कृष्ट माल असेल, उत्कृष्ट उत्पादन मिळेल, खाजगी व्यापारी म्हणा किंवा बाजार समित्या ज्या आहेत खाजगी, तेथून माल उचल करतील. त्यामुळं आपण जरी गॅरंटी जर देऊ शकत नसेल आपण दराच्या संदर्भामध्ये, जर उत्पन्न जर वाढलं तर त्या संदर्भात काही मोठ्या प्रमाणामध्ये एक दराची जे तफावत आहे थोडीशी पाटली जाऊ शकते, म्हणजे त्याचं अंतर थोडंसं कमी केलं जाऊ शकते. तर याच आधारावर जर उद्योग सुरू करण्यात आले, प्रक्रिया उद्योग सुरू करण्यात आले, तर हजारो लोकांना रोजगाराचा प्रश्न जो आहे सध्या त्याला रोजगार उपलब्ध होऊ शकतो. मजूर कामगार म्हणा किंवा शेती उत्पादनासंदर्भात त्याच्याहून व्यवसाय व्यापाराच्या दृष्टिकोनातून यामध्ये वृद्धी होऊ शकते. दिग्रसच्या मागील 3 वर्षाच्या बाजार समितीचे जर आपण आकडे पाहिले सोयाबीनचे, इथे जवळपास 38,000 जे परिसर आहे या दिग्रस तालुक्यामध्ये 38,000 हेक्टर जे शेती आहे यापैकी जवळपास 60-70% आता याचा पेरा जे आहे सोयाबीनचा होऊ लागलेला आहे. मागील 3 वर्षामध्ये बाजार समितीचे जर आकडे पाहिले तर 3 लाखापेक्षा जास्त क्विंटलची आवक बाजार समितीमध्ये नोंद आहे. यामध्ये खाजगी व्यापारी आहे किंवा शेतकऱ्यांनी माल दुसरीकडे नेऊन विकला म्हणा किंवा व्यापाऱ्यांनी बाहेरच्या व्यापाऱ्यांनी थेट इथून माल उचल केली शेतकऱ्याजवळून, याचा आकडेवारी अलग आहे. म्हणजे असं जर गृहीत धरलं तर 100% तेही म्हणजे जवळपास 6 ते 8 लाख क्विंटलची आवक मागील 3 वर्षामध्ये झालेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर या परिसरामध्ये जर सोयाबीनचं उत्पादन होत असेल तर निश्चितच सहकार क्षेत्राला संजीवनी देण्याचं जर आपल्याला मानस असेल, शासनाचा म्हणा किंवा प्रशासकीय म्हणा किंवा राजकीय जर मानस असेल तर प्रक्रिया उद्योगाला यातून भरारी मिळू शकते, रोजगार मिळू शकते. शेतकऱ्यांना जरी गॅरंटेड दर मिळण्याची शाश्वती जरी नसली तर त्यांचं उत्पादन वाढलं तर काही ना काही प्रमाणामध्ये त्यांना देखील उत्पन्न वाढ होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस उद्योगाची उभारणी होईल त्यावेळेस नवनवीन तंत्रज्ञान शेतकरी देखील वापर करतील, आत्मसात करतील आणि त्यातून नवीन या सहकार क्षेत्राला भरारी मिळण्याचं एक अवसर म्हणा, मोका मिळण्यास संधी परत येऊ शकते. इन्फ्रास्ट्रक्चर आहे, सहकारी संस्था आहेत, स्वायत्त संस्थाच आहेत. आता या कृषी सहकारी संस्थाची जागा पतसंस्थांनी घेतलेली आहे, परंतु पतसंस्थांच्या जे काही कामकाज आहे त्याचं एक लिमिटेशन आहे, त्याला एक मर्यादा आहे. परंतु स्थानीय शेतकऱ्यांच्या ज्या संबंधित जे कृषी उत्पादनावर आधारित असलेल्या सहकारी संस्था आहे त्याला अफाट अशी त्याला झालर आहे, त्यांचा विस्तार मोठा होऊ शकतो. स्थानिक पातळीवर याला रोजगाराच्या माध्यमातून जर विकसित करण्यात आलं तर, प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमातून त्याला विकसित करण्यात आलं तर निश्चितच अजूनही आर्थिक समृद्धीला यामध्ये भरभराटीला एक वाव आहे असं म्हणता येईल. प्रयत्न करण्याची गरज आहे. हा स्थानिक पातळीचा जरी प्रश्न असेल परंतु जवळपास महाराष्ट्रातील सर्वच ठिकाणी सहकार क्षेत्राची ही स्थिती आहे. याला प्रक्रिया उद्योगाची जोड देणे गरजेचे आहे, परंतु याला देखील इच्छाशक्ती पाहिजे. मग ते प्रशासकीय असो, सरकारची असो, राज्य सरकारची असो किंवा मग यंत्रणेची असो.